की तुझ्या मते स्वातंत्र्य म्हणजे काय?
स्वातंत्र्य म्हणजे आपला अ, आपण देश अ, साजरा करतो. देश आपला स्वतंत्र झालेला. आपण अ, ब्रिटिश राजच्यामध्ये आपण अ, आपल्याला फ्रीडम नव्हती, आपल्यावर अत्याचार वगैरे व्हायचे आणि आपल्याला या दिवशी आपल्याला आपल्याला independence day म्हणजे आपण अ, स्वतंत्र झालेलो.
स्वतंत्र मतलब हम सबको अपना अपना मतलब फ्रीडम होना चाहिए जो भी करने का. किसी को भी किसी भी भाषा या किसी चीज़ पे भेदभाव नहीं करना चाहिए. मतलब सब लोग अपना अपना काम स्वतंत्रता से, मतलब फ्रीडम से करना चाहिए. किसी को भी कहीं पर दबाव नहीं देना चाहिए.
माझ्या मते स्वातंत्र्य म्हणजे माझे ओपिनियन्स आणि माझी सेफ्टी प्रायर राहायला हवी. That is all, bus.
आम्ही लोक स्वतंत्र म्हणजे काय की आता अंग्रेज गेले आणि आपल्याला स्वतंत्रता भेटली, पण ते बेस्ट वाटतात आम्हाला. आपल्याला आझादी आहे ना, आपण आपण गुलाम नाही, आपण इंडिपेंड आहे. ते ह्याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे?
स्वतंत्र म्हणजे काय, आपण आपला लोकतंत्र जे आप- जे जिंकलो आणि आपण म्हणजे स्वतंत्र म्हणजे आपल्याला आता देसा देशाला आपण गुलाम होतो आणि न- आता आपण आझाद झालो आहे नाईन्टीन फोर्टी सेवनमध्ये.